नमस्कार, मराठी किचनमध्ये सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज आपल्या किचनमध्ये बनते मस्तपैकी चमचमीत झणझणीत अशी भरलेली ढोबळी मिरची, ती ही अगदी सुकी वाफेवरची केलेली. तर त्यासाठी लागणारं साहित्य इथे घेतलं आहे मी. पाव किलो इथं ढोबळी मिरची घेतली. त्यानंतर सुक्या मसाल्यामध्ये इथं कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ घेतलं आहे, अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत, कढीपत्ता घेतला आहे, सुकं खोबरं घेतलं आहे, कांदा घेतला आहे, कोथिंबीर घेतली आणि लसूण घेतला आहे. तर सगळ्यात अगोदर ढोबळी मिरचीमध्ये भरण्याचा मसाला, तर मिक्सरमध्ये मी सुकं खोबरं घेतलं आहे, त्यानंतर लसणाचं एक गड्डाला घेतला आहे, त्याचबरोबर कोथिंबीर घेतली छान अशी ताजी. आता हे मिक्सरला मी छान बारीक वाटून घेते. आता इथे ह्या ढोबळ्या मिरच्या घेतल्यात, छान अशा कोवळ्या घेतल्या, जास्त जून घेतल्या नाहीत, कारण मग जून घेतल्या का नाही की शिजाय पण बराच वेळ लागतो आणि चवीलासुद्धा खूप वेगळ्या लागतात. त्यासाठी मस्त अशा कोवळ्या कोवळ्या मिरच्या घ्यायच्या. आता ह्या मिरच्या आपण जशी वांगी चिरतो का नाही चार भागामध्ये, तशीच ह्या मिरच्या पण चिरून घ्यायच्या आणि यातल्या आतल्या सर्व मी बिया काढून घेते आणि छानपैकी सगळ्या मिरच्या चिरून घेते. तर मग मिरच्या चिरून पण घेतल्यात आणि धुवून पण घेतल्यात. आता मिरचीमध्ये भरण्याचा मसाला, तर सगळ्यात अगोदर जे लसूण खोबरं मी क वाटून घेतलं होतं ना, लसूण खोबरं आणि कोथिंबीरचं वाटण करून घेतलं होतं दोन चमचे, ते एका ताट्यात काढून घेते. आणि त्याच्यामध्येच बारीक अगदी बारीक चिरलेला कांदा, बारीक कांदा मी ह्यासाठी चिरून घेतला आहे. मी कधी कधी काय होतं, आपण जेव्हा भरलं वांगं किंवा असं कोणती भरली मिरची असं करतो ना, तेव्हा जर कांदा थोडा मोठा असेल ना तर तो बाहेर येतो मसाल्याच्या, भरपूर एकजीव होत नाही. त्यासाठी छान असा बारीक चिरून घेतलेला एक मोठा कांदा. त्यानंतर इथं मी अर्धा वाटी छान खरपूस भाजलेले शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे. त्यासोबत जे आपण नेहमी कालवणाला वापरतो ती चटणी म्हणजे कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. आणि तर हे सर्व मसाले मी व्यवस्थित असे मिक्स करून घेते. थोडंसं कोरडं वाटलं ना तर थोडंसं पाणी किंवा तेल घालायचं आणि छान असा ओलसर मसाला करून घेतला आहे. बघा मसाला मस्त असा तयार झाला आहे. आता ह्याच्यामध्ये दुसरं काही घालायचं नाही. आता बघा इथे मी ज्या मिरच्या चिरून ठेवल्या होत्या ना, ह्याच्यामध्ये हा मसाला छान असा दाबून दाबून भरून घेते. मसाला भरपूर छान असा व्यवस्थित भरून घ्यायचा, त्यामुळे मिरची खायला पण चविष्ट अशी लागते. तर मी तर मस्त असे दाबून दाबून मिरचीमध्ये मसाला भरून घेते आणि अगदी गावरान पद्धतीने बनवलेलं शेंगदाण्याचं कूट घातलेलं ह्या भरल्या सिमला मिरची आहे ती. तर या पद्धतीने करून बघा एकदा कशी होते, नक्की मला कमेंट करून सांगा. तर इथे बघा ह्या मिरच्यांमध्ये सर्व मसाला मी भरून घेतला आहे आणि आता फोडणी करते. तर फोडणीसाठी सगळ्यात अगोदर तेल गरम कर केलं आहे, एक पळी तेल गरम करून घेतलं आहे. याच्यामध्ये एक चमचा भरून जिरं घातलं आहे आणि थोडासा हिंग, त्यासोबत सात आठ पाकळ्या कढीपत्त्याच्या घातल्या ती. त्यासोबत जो उरला होता ना मसाला, मिरचीमध्ये भरून मसाला जो उरला होता का नाही, हा मसाला या तेलामध्ये घाल घातला आहे आणि व्यवस्थित असा परतून घेते. एक फक्त एक अर्धा मिनटं फक्त परतून घेते हा मसाला. खूप मस्त असा ह्याचा वास सुटला आहे. आणि त्याच्यानंतर ह्या आता मिरच्या घालते. बघा मसाला छान परतून घेतला आहे आणि त्या ह्या ज्या मसाला भरलेल्या मिरच्या आहेत ना, ह्या मिरच्या ह्या मसाल्यावरती घालते.
आता सर्व मिरच्या घालते आणि सर्व राहिलेला पण मसाला पण घातला आणि त्याच्यानंतर आता ह्याच्यावरती मी असंच झाकण ठेवते. मिरच्या मी हलवून नाही घेत, ह्याच्यावरती मी झाकण ठेवते आणि एक अर्धा मिनिट किंवा एक मिनिटभर ह्याला वाफ काढून घेते. तर एक मिनिटानंतर बघा इथं मी एक एका साईडून छान अशी वाफ काढली आणि एका साईडून मिरच्या मस्त अशा तेलामध्ये परतल्या गेल्यात. ह्या म्हणजे मी पाणी वगैरे काय घातलं नाही, फक्त एका साईडून याला वाफ काढून घेतले. एका साईडनं छान अशा या मिरच्या मिरच्या तेलामध्ये परतल्या गेल्यात. आता दुसऱ्या साईडून मी या मिरच्या पलटवल्या आणि परत झाकण ठेवून एक एक मिनिटभर वाफ काढली. तर बघू शकता मिरच्या भरपूर अशा प्रमाणात मऊ झाल्या ती आणि छान अशा अर्धवट अशा शिजल्यात. आता याच्यामध्ये काय करायचं, व्यवस्थित असं मी ह्या मिरच्या परतवून घेते आणि ह्याच्यामध्ये शिज शिजायसाठी म्हणजे थोडीशी अगदी हलकीशी आपल्याला इथं ग्रेव्ही पाहिजे ना, तर त्यासाठी थोडंसं म्हणजे एक अर्धी वाटीच फक्त मी ह्याच्यामध्ये पाणी घालते. कारण ही आपण सुकी भाजी करतो ना, तर अगदीच सुकी असली की मग खाताना अगदी फडफडीत असली की टोटरे बसतात. त्यासाठी अगदी अर्धी वाटी मी फक्त पाणी घातले की आपल्याला चपातीभर भातासोबत आणि भाकरीसोबतही आपण खाऊ शकतो त्यासाठी. आता अर्धी वाटी पाणी घातल्यानंतर ह्याच्यावरती मी झाकण घालते आणि मिरची शिजवतोपर्यंत आणि छान असं तेल सुटेपर्यंत ही मिरची मी शिजवून घेते. अगदीच एक सात ते आठ मिनिटांमध्ये इथं बघू शकता चमचमीत आणि मसालेदार इथं ढोबळी मिरची तयार झाली, भरलेली ढोबळी मिरची. तर या पद्धतीने बघा करून एकदा मिरचीची भाजी बघा, बघतानाच तोंडाला पाणी सुटतं, इतकी टेस्टी आणि मस्त अशी ही सिमला मिरची तयार झाली. तर नक्कीच तुम्ही या गावरान पद्धतीनं जर सिमला मिरची बनवली नसेल तर एकदा नक्की करून बघा. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.